Pune जिल्ह्यातील भोर तालुक्यातील श्री क्षेत्र बनेश्वर या ठिकाणचा रस्ता व्हावा या मागणीसाठी आज सकाळपासून खासदार सुप्रिया सुळे पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आंदोलन करतायत. आपण या ठिकाणी पाहू शकतो की मोठ्या संख्येने जे आहे आंदोलन या ठिकाणी जमा झालेलं आहे. त्यांची मागणी आहे की श्री क्षेत्र बनेश्वर या ठिकाणचा जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या कामाला सुरुवात व्हावी अशी मागणी खासदार सुप्रिया सुळे करतायत. आणि सकाळपासून जवळपास 3 तासांपासून हे आंदोलन सुरू आहे. आपण ताईंनाच विचारूयात, ताई, का रस्ता का होत नाही असं तुम्हाला वाटतं?
त्यांना सरकारला विचारा, मला नाही माहिती. 700 मीटरचा रस्ता हा रिपेअर करा मंदिराचा. बनेश्वर शिवभक्तांची एवढीच मागणी आहे की आमचा रस्ता नीट करा, बाकी काही आमची मागणी नाही.
ताई, त्या ठिकाणी MAHARASHTRAतून लाखो भाविक येत असतात दर्शन घेण्यासाठी, तरीही रस्ता का होत नाही असं तुम्हाला वाटतं?
त्याचा प्रश्नाचं उत्तर सरकारला विचारा ना, मी थोडी सरकारमध्ये आहे.
तुम्ही
सरकारने याचं उत्तर दिलं पाहिजे म्हणून तर मी बसले आहे.
सरकारला या बाबतीमध्ये तुम्ही पाठपुरावा केलाय का? तुम्ही खासदार आहात.
अहो हे कागद दाखवा पाठपुराव्याचे, हे घ्या. आणि माझ्या थ्रेड बघा सगळा, हे बघा ना, दाखवा ना कागद सगळे. हे घ्या दादा इकडे.
सरकार एवढे अनास्थेपणे का वागते असं वाटतं ताई तुम्हाला?
सरकारला विचारा, याचं उत्तर माझ्याकडे कसं असेल.
हे आंदोलन तुमचं किती वेळ चालणार आहे? हे उपोषण तुमचं किती वेळ चालणार आहे?
जोपर्यंत बनेश्वर मंदिराचा रस्ता होत नाही, शिवभक्तांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही.
ते आपण बघतो की शेतकरी अर्थात सरकार जे आहे सातत्याने जनतेसाठी मागण्या मान्य करू असं म्हणतोय. आपण बघतो की लाडकी बहीण योजनेच्या बाबतीमध्ये असेल, आता असं पुढे आलेलं की सरकारने आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल, तर सरकार आता म्हणते की कर्जमाफी आम्ही देणार.
मी हे अपेक्षितच होतं. मी इलेक्शनच्या आधीची सगळी माझी भाषणं काढून बघा, मी म्हणलेच होते देणार नाही.
ताई, पालकमंत्री अजित पवार आहेत पुणे जिल्ह्याचे, त्यांच्याकडे काही तुम्ही विनंती वगैरे काही?
सगळ्या आम्ही सरकारकडे केली आहे, व्यक्तीकडे नाही. सरकार एक व्यक्ती नसतं, सरकार असतं. ती कोणाची मालकी नाही आहे, सरकार आहेत. आणि माननीय प्रधानमंत्री काय म्हणतात, आम्ही प्रधान सेवक आहोत, आम्ही सगळे सेवक आहोत. मी सेवकच आहे बोरवेल्ला मुळशी आणि बारामती लोकसभा मतदारसंघाची.
ताई, आपण बघतोय की अमेरिकेनं जे धोरण लागू केलं, बरं ठीक आहे दादा, काय सांगाल, उपोषण करताय सकाळपासून सुप्रियाताई?
सरकारचा दबाव आहे. सरकारमधले माननीय मुख्यमंत्री असतील किंवा माननीय उपमुख्यमंत्री असतील, यांनी कलेक्टर जे काय जितेंद्र गुडी आहेत त्यांना धमकी देऊन ठेवलेली आहे. जर ते सुप्रियाताईंना भेटायला आले तर कलेक्टरची आज रात्रीपर्यंत बदली होऊ शकते. कारण की सरकारचा नका हिंदुत्ववादाचा जो काही खोटा चेहरा आहे तो उघड करण्याचं काम माननीय सुप्रियाताई सुळे करतायत. या सरकारने या हिंदू धर्माच्या नावाखाली किंवा हिंदुत्वाच्या नावाखाली हजारो कोटी रुपये कमवलेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून जे पुराणकालीन नका शिवमंदिर आहे हजारो वर्षापूर्वीचं, तिथला रस्ता डांबरीकरण होऊ शकत नाही या मागणीकरता सुप्रियाताई सुळे आंदोलनाला बसतात. त्याच्यामुळे सरकारचा एक प्रकारे बुरखा जो आहे तो फाटलेला आहे आणि म्हणूनच त्या ठिकाणी सरकारचं प्रतिनिधी कोणी येऊ नये यासाठी कलेक्टरना धमकी दिलेले नका प्रकरण या ठिकाणी समोर येतं, एवढी वस्तुस्थिती नक्की आहे.
दादा, काही मीटरचा रस्ता आहे सरकार
700 मीटरचा रस्ता आहे, हार्डली 20-25 लाख रुपयाचा विषय म्हटलं तर आम्ही सुद्धा नगरसेवक म्हणून कामकाज केले, अवघ्या 2 तासात डांबरीकरण होऊ शकतो. आणि असं असताना फक्त सुप्रियाताई सुळे याची मागणी करतायत आणि सुप्रियाताईंच्या मतदारसंघातला हा रस्ता असल्यामुळं हा मुद्दाम बाजूला ठेवला जातो असा आमचा थेट आरोप आहे.
निश्चितपणे आपण बघतोय की आज सकाळी जवळपास 3 तासांपासून या ठिकाणी जे आहे खासदार सुप्रिया सुळे पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आंदोलन करतायत. श्री क्षेत्र बनेश्वर या ठिकाणी जे रस्त्याचं काम आहे ते कामाला सुरुवात व्हावी अशी मागणी खासदार सुप्रिया सुळे करतायत आणि जोपर्यंत या बाबतीमध्ये ठोस आश्वासन मिळणार नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही अशी थेटपणे त्यांनी इशारा सुद्धा राज्य सरकारला दिल्याचं पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.